नमस्कार, मी आपला लाडका YOGIRAJ AHERKAR पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत करतो. आजचा आपला विषय आहे कंडक्टर आणि driver म्हणजे चालक वाहक यांचे बॅच कसे काढायचे, कुठं काढायचे व लायसन्स आणि बॅचसाठी काय काय कागदपत्रांची आवश्यकता असते आणि काय काय प्रकारे हे काढल्या जाते किंवा काय वयोमर्यादा आहेत, याविषयी आजचा आपला व्हिडिओ आहे. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला तुम्ही नवीन व्हिडिओ व्हिडिओ बघण्यासाठी, अपडेट्स बघण्यासाठी फॉलो करायला विसरू नका. पाहत राहा फक्त YOGIRAJ AHERKAR YouTube studios. मित्रांनो, अनेक लोकांची समस्या आहे की मला पी एम पी एलमध्ये, B S T bus, T M T, K M टीमध्ये, एस एम टीमध्ये किंवा राज्य परिवहन महामंडळाच्या एस टीमध्ये मला रुजू व्हायचं आहे, मला चालक होण्याची इच्छा आहे किंवा मला वाहक व्हायचं आहे, पण त्यासाठी कागदपत्र काय लागतील, भरती कधी निघते किंवा याचा फॉर्म कसा भरायचा, काय कागदपत्र आवश्यक आहेत, तर सगळं आज मी तुम्हाला सांगणार आहे थोडक्यामध्ये. तर जाणून घ्या YOGIRAJ AHERKAR YouTube स्टुडिओजवर. मित्रांनो, सर्वप्रथम चालक विषय काढू आपण. चालकासाठी आपल्याला हेवी लायसन्स लागतं, म्हणजे हेवी लायसन्स ट्रान्स हे लायसन्स असतं. त्याचबरोबर बॅच हा आवश्यक असतो. हेवी लायसन्स हे ट्रक किंवा मल्टी एक्सेल गाड्यांना चालते, परंतु पॅसेंजर वाहतुकीच्या बससाठी हे लायसन्ससोबत आपल्याला बॅच असणं अत्यावश्यक आहे. बॅचशिवाय आपण प्रवासी वाहतूक बसची करू शकत नाहीत, त्यामुळे बॅच हा आवश्यक आहे. त्याचबरोबर वाहकाला सुद्धा वाहकाचा बॅच असणं हा आर टी ओतनं काढणं अत्यावश्यक आहे. आणि चालकांना साधारण सातवी ते बारावी वगैरे काय तुम्ही काय जितकं शिकला असाल तितकं तुम्हाला प्राधान्य मिळतं. सातवीपासून पुढे तुमच्याकडे लायसन्स असणं आवश्यक आहे. कमीत कमी दहावी असेल तर तुम्हाला बॅच हा मिळतो. बॅच काढण्यासाठी आपल्याला काय कागदपत्र लागतील, तर सर्वप्रथम आपल्याला हेवी लायसन्स पाहिजे तुमचं, ते पण व्हॅलिड. हेवी लायसन्स हे साधारण तीन ते पाच वर्षाला रिन्युअल होत राहते. आणि त्याचसोबत आपल्याला लागणार आहे पंधरा वर्षाचा डोमेसाईल म्हणजे रहिवासी दाखला, तुमचं लाईट बिल लागणार आहे, त्याचबरोबर तुमचं आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड, शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म दाखला, तीन फोटो, जवळच्या पोलीस स्टेशनमधलं व्हेरिफिकेशन झालेलं म्हणजे पोलीस व्हेरिफिकेशन हे आवश्यक आहे. हे सर्व आपण आर टी ओमध्ये जमा करायचं आहे आणि बॅचसाठी अप्लाय करायचं आहे.
किंवा आपण एखाद्या ड्रायव्हिंग स्कूलमध्ये गेला तर तिथून तुम्हाला पन्नास रुपयाचा चालकांचा आणि वाहकांच्या आर टी ओतून पोलीस व्हेरिफिकेशनचा एक फॉर्म मिळतो, तो आपण घ्यायचा आहे आणि जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आपली ही जी कागदपत्रं आहेत ही पडताळणी करायची आहे. त्या पडताळणीमध्ये काय असणार आहे तर तुमचं Aadhaar card, PAN card, light bill, ration card, शैक्षणिक दाखला म्हणजे दहावी बारावीचा झालेलं सर्टिफिकेट असेल तर सर्वोत्तम, त्याला जोडलं तर कधीही चांगलं. त्याचबरोबर रहिवासी दाखला पंधरा वर्षाचा असणार आहे, तीन फोटो लागणार आहेत. त्यामुळे तुम्ही हे डॉमिसाईल, रहिवासी दाखला हे सर्व जमा केल्यावर तुम्हाला साधारण दोन दिवसामध्ये हे पोलीस व्हेरिफिकेशन मिळतं. सध्या ऑनलाईन पोलीस व्हेरिफिकेशन तुम्ही करू शकता. वर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तुम्ही हे व्हेरीफाईड करून घ्यायचं आहे आणि ते आर टी ओमध्ये जमा करता. आर टी ओमध्ये जमा केल्यानंतर आर टी ओचे जे शुल्क असतील ते भरायचे आहेत. आर टी ओचे शुल्क भरल्यानंतर चालकांचा हेवी लायसन्ससोबत बॅचसाठी तुम्ही अप्लाय करू शकता चाल चालक पदासाठी. तर वाहकांना शैक्षणिक, त्याला चालकांच्या बॅचची आवश्यकता नाही. म्हणजे वाहकांचा बॅच काढायचा असेल तर चालक बॅच असणं गरजेचं नाही. पण जर का आपल्याकडे चालक आणि वाहक दोन्हीही बॅच काढायचे असतील तर आपल्याला सर्वोत्तम कुठलाही पर्याय आहे. दोन्ही बॅचसाठी डबल अप्लाय म्हणजे वेगळा चालक पदासाठी वेगळा तुम्हाला फॉर्म भरावा लागेल आणि वाहक पदासाठी हा देखील भरावा लागेल फॉर्म वेगळा. त्याचमुळे हे दोन्ही बॅचचे सर्टिफिकेट्स तुम्ही आर टी ओतून मिळाल्यानंतर हा आर टी ओमध्ये आपण तुम्ही बॅचसाठी अप्लाय करू शकता किंवा आर टी ओ अधिकृत बॅच मिळण्याचे ठिकाण अनेक ठिकाणी असतात. प्रत्येक जे शहर आहे, मुख्य शहराच्या ठिकाणी तुम्हाला बॅच कुठे मिळतात हे आर टी ओमध्ये तुम्हाला सांगितलं जातं, तिथून तुम्ही बॅच घेऊ शकता. बॅच बिल्ला जो असतो, बॅच नंबर वेगळा, तो तर बॅचच्या वरती नमूद केलेला जातो. पितळ्याचा असं बॅच असतो गोल चालकांसाठी आणि चौकोनी असतो तो वाहकांसाठी. तो बॅच तुम्ही समोर ठेवायचा आहे. त्याचबरोबर भरती निघाल्यास आपल्याला वर्तमानपत्राद्वारे किंवा बातम्यांच्या टी व्ही चॅनलद्वारे, वेबसाईट्सवरती सुद्धा उपलब्ध असतात. त्या ठिकाणी आपण फॉर्म भरताना, आपली संपूर्ण माहिती भरताना सर्वप्रथम आपले शैक्षणिक दाखले, Aadhaar card, PAN card, photo, light bill, ration card, caste certificate हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचे. नॉन क्रिमिनल आपल्याला भरती करताना हे लागतं. हे सर्व स्कॅन करून ऑनलाईन फॉर्म भरून घ्यायचे. त्यानंतर ना आपल्याला मेसेज येतो, काही शुल्क आकारले जातात कॅटेगरीनुसार आपल्या, म्हणजे कॅटेगरी म्हणजे कुठली, ओपनमध्ये मोडतं आहे, ओ बी सीमध्ये, एस टी, एन टीमध्ये, जी काही आपली ज्या जातीमध्ये मोडत असाल त्यांच्यानुसार आपल्याला ही कागदपत्राचे कॅटेगरीमध्ये भरायचे आहेत. ते शुल्क ते आकारले जातात, ते पेड करायचे आहेत ऑनलाईनच.
कोणालाही बाहेरून पैसे द्यायचे नाहीत, बुडीत जातात. पुन्हा एकदा सांगतोय की भरती होताना कोणालाही पैसे देऊन आमिषाला बळी पडू नका. ऑनलाईन ऑनलाईनच प्रक्रिया राबवली जाते आणि जर का तुमची पात्रता योग्य असेल तर तुम्ही कामावरती रुजू होऊ शकता, तुमचं सिलेक्शन केलं जातं. पैसे भरून वशिल्यावरती काम लागणार नाही, हे नमूद करा. तुमचे पैसे वाया जातील. कोणालाही पैसे देऊ नका. कोणी म्हणेल माझे ओळखीचे आहेत, मी भरतीला लावून देतो, तर तसं करू नका. ऑनलाईन प्रक्रियेमध्ये तुम्ही सर्व कागदपत्रांची पूर्तता करा, ऑनलाईन फॉर्म भरा, जात पडताळणी असेल ते त्याच्यासोबत जोडा, त्यानंतर मेडिकल सर्टिफिकेट असेल ते त्यासोबत जोडा. त्यानंतरनं तुमच्या कागदपत्रांची पडताळणी मुख्य कार्यालयामध्ये तुम्हाला बोलून केली जाते आणि त्यानंतरनं त्या ज्या जागेत म्हणजे समजा चार हजार लोकांची जागा भरायची, दहा हजार फॉर्म आलेत, पण जे प्राधान्याने जास्ती शिक्षण झालेलं आहे किंवा जे जवळचे आहेत, जवळचे म्हणजे कसे रिलेशनमध्ये नाही म्हणत आहे, साधारण पुण्यामध्ये भरती करायचे, पुण्यातले, सोलापूरचे, कोल्हापूर वगैरे जे काही जवळचा पट्टा आहे तो प्रथम केला जातो. दहा किलोमीटरमध्ये, पन्नास किलोमीटरमध्ये, शंभर किलोमीटरमध्ये, दीडशे किलोमीटर असा टप्प्यातील लोकं जे आहेत तसेतली चार हजार लोकांना सिलेक्शन दिलं जातं. बाकीच्या लोकांना वेटिंगमध्ये ठेवलं जातं आणि आपला जो भरतीचा कोटा आहे तो पूर्ण केला जातो. त्यानंतर भरती होताना आपले कागदपत्र पुन्हा पडताळणी होते, त्याची झेरॉक्स कॉपीज हे आपल्या इंटरव्ह्यूला बोलवल्यानंतर आपण त्यांना सबमिट करायचे असतात. ओरिजिनल डॉक्युमेंटसोबत घेऊन जायचे, दाखवल्यानंतर ते व्हेरीफाईड होतात आणि त्यानंतर आपल्याला ट्रेनिंगसाठी बोलवलं जातं. काही दिवस, काही महिनासुद्धा ट्रेनिंग असतो. ट्रेनिंग पिरियड आपला झाल्यानंतर आपल्याला एक ऑफर लेटर दिले जाते. त्यानंतर आपण आपल्या ड्युटीवरती हजर होऊ शकता. त्यानंतर टप्प्याटप्प्याने साधारण माझ्या मते पहिले सी डब्ल्यू म्हणजे कंट्रॅक्टिव्ह वेजेसमध्ये घ्यायचे, आता डी डब्ल्यूमध्ये घेतलं जातं, म्हणजे डेली वेजेस म्हणजे रोजंदारीमध्ये घेतलं जातं. काही ठिकाणी परमनंट लगेच होत नाही तुम्हाला. त्यानंतर जॉबवर घेतल्या सहा महिने तुमच्यावर निगराणी ठेवली जाते की तुम्ही कसे काम करत आहात, रिपोर्ट तर होत नाही आहे ना, कामावरती व्यवस्थित येत आहे का, तुमचा पोशाख, तुमचं बॅच वगैरे तुम्ही बॅ पो पोशाखावरती सोबत घेतलेला आहे का, तुमची वागणूक, तुम्ही योग्य अचूक तिकीट देताय का, योग्य बस चालवताय का, विना अपघात चालवताय का, सगळीकडे लक्ष दिलं जातं. आणि अशी ही सर्व नोंद आपल्या कामाच्या रजिस्टरवरती केलं असतात. काही दिवसांनी म्हणजे त्याला एक मर्यादा असते की दोनशे साठ दिवस भरले, दोनशे चाळीस दिवस भरले काहीतरी असे, तर तुम्हाला परमनंट केलं जातं. परंतु पी एम पी एलमध्ये आत्ता अशी स्थिती आहे, सर्व दिवस सर्वांचे भरलेले आहेत, चार चार पाच पाच वर्ष एक्स्ट्रा भरलेले आहेत, परंतु अजूनसुद्धा रोजंदारीमध्ये आहेत, त्यांना परमनंट केलं जात नाही. ही खूप गोष्ट गांभीर्य आहे. ही पी एम पी एलने, प्रशासनाने किंवा राज्य परिवहन महामंडळाने गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन त्यांना परमनंट केलं पाहिजे, नवीन नवीन भरती केली पाहिजे.
आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारचा प्रश्न पडला असेल तर माझ्या कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. मी तुम्हाला उत्तर देण्याचे शंभर टक्के नक्की प्रयत्न करीन. किंवा माझ्या तुम्ही फेसबुकच्या मेसेंजरवरती मेसेज केला तर त्याचे उत्तर देण्याचे शंभर टक्के प्रयत्न करील. पाहत राहा फक्त YOGIRAJ AHERKAR YouTube studio. आणि सगळ्यात महत्त्वाचं, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.